नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CET सेलमार्फत फार्मसी, इंजिनिअरिंग, नर्सिंग किंवा वेगवेगळे जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत त्यांची ऑनलाईन पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया, त्यासाठी रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहे. आणि त्यामध्ये CET सेलला असं आढळून आलेलं आहे की EWS अर्थात इकॉनॉमिकली वीकर सेक्शन अर्थात आर्थिक मागास वर्ग ओपन कॅटेगरीमध्ये जे येतात, ज्यांना 10% आरक्षण दिलं जातं, तर त्या EWS सर्टिफिकेटचा लाभ हा ज्यांना ऑलरेडी आरक्षण आहे अशा अनेकांनी घेतला आहे असं त्यांना आढळतं. जर असं काही असेल, जर तुम्ही OBC असाल किंवा SC, ST, SBC, SEBC, VJ, NT कुठल्याही रिझर्व कॅटेगरीमध्ये ऑलरेडी असाल आणि तुम्ही EWSसाठी अर्ज केला असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो रिस्पेक्टिव्ह कॅटेगरी आहे त्यामध्ये कन्वर्ट करून घ्यायचा आहे. ग्रीव्हियन्स पिरियड जो असतो अर्थात आक्षेप नोंदवणं, त्यामध्ये तुम्हाला हा बदल करून घ्यायचा आहे. अर्थात ही चूक कोणाकडून होऊ शकते? खास करून मराठा समाजाकडून ही चूक होऊ शकते. का? तर यापूर्वी मराठा समाजाला कोणतंही आरक्षण नव्हतं, म्हणजे ते ओपन कॅटेगरीमध्ये होते, तेव्हा त्यांना त्या ठिकाणी EWSचा लाभ घेता येत होता. परंतु आत्ता मराठा समाजाला SEBC हा जो काही प्रवर्ग आहे, शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास वर्ग असा जो प्रवर्ग आहे SEBC, socially and educationally backward class, SEBCमध्ये टाकलेला असल्यामुळं आता या ठिकाणी मराठा समाजाला EWSचा लाभ घेता येणार नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही जर मराठा समाजात असाल किंवा कुठल्याही या प्रवर्गात असाल, बघा या ठिकाणी SC, ST, OBC, VJ, NT, SEBC, SBC कुठल्याही कॅटेगरीमध्ये येता आणि तुम्ही त्या ठिकाणी जर EWSमधून अर्ज केला असेल तर तुम्हाला तो तुमच्या रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीमध्ये कन्वर्ट करून घ्यायचा आहे, अदरवाईज पुढे तुमचा प्रवेश देखील रद्द होऊ शकतो. अर्थात काय असतं, EWSचं जे सर्टिफिकेट असतं त्यावरती ऑलरेडी मेन्शन असतं की तुम्ही कुठल्याही यापैकी रिझर्व कॅटेगरीमध्ये येत नाही, ओपनमध्ये येता, म्हणून तुम्हाला 8 लाखाच्या पेक्षा कमी उत्पन्न आहे आणि EWSचा अर्ज दिला जातो. स्टेट लिस्ट असते, त्यानुसार तुम्हाला कुठलंही आरक्षण नाही आहे आणि ओपनमध्ये आहात म्हणून EWSचा लाभ मिळतो. आणि मराठा समाजाला राज्यामध्ये SEBC आहे, केंद्रामध्ये त्यांना त्या ठिकाणी आरक्षण कुठलंही नाही आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचं तुम्हाला EWS मिळतं, मराठा समाजाला सेंट्रल गव्हर्नमेंटचं EWS मिळतं, पण राज्यामध्ये जे काही आहे ते EWS मिळणार नाही आणि महाराष्ट्रातल्या प्रवेश प्रक्रियेसाठी राज्याचं EWS लागत असतं. तुम्ही कुठल्याही प्रकारानं कोणीही असो, मी फक्त मराठा समाजाबाबत बोलत नाही आहे, तर OBC किंवा बरेच असे कॅटेगरीचे विद्यार्थी असतात की त्यांच्याकडे जर त्या ठिकाणी त्यांच्या कॅटेगरीचे certificate, validity, non creamy layer कुठले डॉक्युमेंट नसतील तर ते त्या ठिकाणी EWS कुठल्याही गैरमार्गानं देखील अनेकजण काढणारे असतात. असं करून जर तुम्ही ते सर्टिफिकेट काढलं असेल तर पुढं तुम्हाला त्या ठिकाणी शैक्षणिक नुकसान होऊ शकतं. कारण लक्षात ठेवा, तुमचा जो LC आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट, त्यावरती तुमचा प्रवर्ग, जात मेन्शन असते. ठीक आहे, त्यामुळे कुठे ना कुठे ह्या गोष्टी जर ओपन अप झाल्या तर त्या ठिकाणी तुमचा प्रवेश रद्द होऊ शकतो किंवा नुकसान होऊ शकतं. ठीक आहे, त्यामुळे ती चूक टाळा.
खास करून मराठा समाजाकडून हे गैरसमजुतीनं चूक होऊ शकते, कारण अनेकांना माहीत नाही की मराठा आरक्षण SEBC लागू आहे, त्यामुळे आता ओपन कॅटेगरीमध्ये नाही आहोत, त्यामुळे EWSचा लाभ घेता येणार नाही आहे. तर ही चूक टाळायची आहे. मी ऑलरेडी खूप एक महिनाभरापूर्वी साधारणपणे मी व्हिडिओ बनवलेला होता, SEBC आरक्षण लागू आहे त्यामुळे EWSचा लाभ घेता येणार नाही, SEBC certificate कशा पद्धतीनं काढायचं यावरती सविस्तर ऑलरेडी मी माहिती दिलेली होती. ठीक आहे, त्यामुळे आता CET सेलनं देखील जाहीर सूचना काढलेली आहे. काय झालेलं आहे, जर तुम्ही ऑलरेडी आरक्षित प्रवर्गात कुठलेही असाल, SC, ST, OBC, VJ, NT, SEBC, SBC आणि तुम्ही EWSमधून अर्ज केला असेल तर ते EWS बदलून तुम्ही तुमची रिस्पेक्टिव्ह कॅटेगरी आहे ती काढून घ्या. तुमच्या रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीचे डॉक्युमेंट नसतील तर ओपनमध्ये कन्वर्ट करा, अन्यथा पुढे तुम्हाला अडचणी येऊ शकतात. अर्थात आता ते मराठा आरक्षण लागू झालेलं असल्यामुळं ते प्रमाणपत्र काढणं, त्यानंतर नॉन क्रिमिलेयर व्हॅलिडिटी काढणं, या सगळ्या गोष्टी किचकट प्रोसेस आहे. सुरुवातीला EWS खूप इझिली मिळत होतं, तर ते का रद्द झालं किंवा SEBCचा फायदा होईल का किंवा ह्या सगळ्या खोलात आपल्याला जायचं नाही आहे, कारण EWS खूप इझिली निघत होतं, 10% ते देखील आरक्षण होतं आणि त्यामुळं आता जे लागू झालेलं आरक्षण आहे SEBC त्याची डॉक्युमेंट काढणं थोडंसं कॉम्प्लिकेटेड प्रोसेस आहे आणि मोठा मराठा समाज बाहेर पडला आहे EWSमधून, का तर त्याला SEBC आरक्षण लागू झालं, त्यामुळे EWSमध्ये काही मोजकेच ओपन कॅटेगरीमध्ये येणारे आहेत ते आहेत, त्यामुळे EWSचा कट ऑफ कमी येणार आहे, आत कमी येणार आहे EWSचा कट ऑफ. अर्थात त्या सगळ्या इतर ज्या बाबी आहेत त्यामध्ये आपल्याला जायचं नाही आहे, फक्त तुमचं कुठलंही शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येत असाल आणि EWSमध्ये अर्ज केला असेल तर तुम्हाला रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं आहे. हेच या ठिकाणी CET सेलनं सूचना दिलेली आहेत. आशा करतो ही महत्त्वाची सूचना तुम्हाला कामाची ठरेल. तुमची चूक झाली असेल तर तुम्ही करेक्ट कराल. ही माहिती ज्यांनी कोणी EWSमधून अर्ज केला असेल त्या सगळ्यांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.